Update India T V, हर खबर सच्चाई की ओर.
सिरोंचात भाजप सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे अर्थसंकल्पाच्या निषेध. सिरोंचा देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आला. या अर्थसंकल्पात आजपासून सुरू होणाऱ्या जाहिरा परंतु लोकसभा निवडणुकीत एनडीए सरकारला आलेल्या कमी जागामुळे महाराष्ट्रातील जनतेला त्याचे परिणाम भोगावे लागले, अशी भाजपची प्रवृत्ती यातून स्पष्ट होत आहे. आंध्र प्रदेश व देशातील इतर राज्यांना दिलेल्या मदतीवर नजर टाकल्यास आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्राला अर्थसंकल्प दोन हजार चोवीस मधून काहीही मिळालेले नाही, ही त्रिवार सत्य आहे. याकरिता आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अतुल गाण्यार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सिरोंचा येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सिरोंचा मुख्यालयात बस स्टँड चौक येथे अर्थसंकल्पात एकच दोष, महाराष्ट्र रोष, महाराष्ट्र रोष असे नारेबाजी करत आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आली आहे. त्यावेळी पक्षाचे जिल्हा सरचिटणीस चोक्कामवार, तालुका उपाध्यक्ष सागर मुलकला, सचिव विनोद नायडू, शहर अल्पसंख्याक आघाडी अध्यक्ष सलमान शेख, कार्यकर्ते राजू मुलकला, उदय मुलकला, गणेश संड्रा आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी सिरोंचा राजमोगली एम दुर्गम.
नुकतेच केंद्र सरकारने एन डी ए सरकारकडून अर्थसंकल्प जाहीर करण्यात आले. त्यामध्ये देशातील महाराष्ट्र आणि महाराष्ट्रासह गडचिरोली जिल्ह्यात अर्थसंकल्पेत मोठी अन्याय झाली आहे. महाराष्ट्रात देशात असलेल्या महाराष्ट्रात मोठी अन्याय झाली असून महाराष्ट्रासह विविध राज्यात मोठी अन्याय झाले आणि देशात असलेल्या आंध्र प्रदेश आणि बिहारमध्ये करोडो रुपयांचे निधी देण्यात आले, तर महाराष्ट्रासाठी अनेक शेतकरी आणि बेरोजगारी आणि सिंचन या विविध क्षेत्रात बेरोजगारी विविध क्षेत्रात निधी उपलब्ध ना झाल्याने मोठी अन्याय झाली आहे. तर हे कशासाठी? गेल्या दोन महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात कमी सीटे एन डी ए सरकारला मिळाले, त्यानुसार महाराष्ट्रात असे मोठी अन्याय होता होताना दिसून येत आहे. तर महाराष्ट्राला निधी उपलब्ध करून देण्याची कृपा करावी, नाहीतर आम्ही तीव्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष अतुल गन्यारवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सिरोंचा तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते, आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस ज्येष्ठ मार्गदर्शक चोकमवारजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तीव्र निषेध करून आज निषेध करण्यात येत आहे आणि अनेक आम्ही समोर पण आंदोलन करण्यात येईल. आमच्या महाराष्ट्राला, आमच्या गडचिरोली जिल्ह्याला निधी उपलब्ध करून देण्याची मागणी आम्ही या आंदोलनातून करण्यात येत आहे. धन्यवाद.